एकीकडे सरकार ऑनलाईन गेमवर बंदी करण्याच्या विचारात असताना हेच ऑनलाईन गेम आता लोकांच्या जीवावर उठलेले आहेत वसईत ऑनलाईन गेमच्या नादात एका मुलानं ना आपल्या आईची निर्गुण हत्या केली आहे एवढंच नाही ती हत्या केल्यानंतर त्याने एक बनाव देखील आखला आणि आईचा खोटा मृत्यूचा दाखला देखील बनवला परंतु असं म्हणतात की गुन्हेगार कितीही शातीर असला तरी पोलिसांपासून तो लपू शकत नाही पोलिसांनी अखेरच हत्या करणाऱ्या मुलाला आणि त्याच्या वडिलांना अटक केलेली आहे ही घटना घडली आहे वसई ऑनलाईन गेम खेळण्यासाठी पैसे न दिल्याने रागाच्या भरात मुलाने आपल्या सावत्र आईची हत्या केली आहे आणि ही हत्या लपवण्यासाठी मुलाच्या बापाने आणि चुलत्याने चक्क त्याला मदत केली आहे तर चुकीचा मृत्यू दाखला देणाऱ्या डॉक्टरवरही पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे यात आणखीनही आरोपी वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे पेशाने मुंबई उच्च न्यायालयात वकील असणारी मयत आरशिया खुर्सू हा एकसष्ट वर्षीय महिलेची तिच्या सावत्र मुलाने निर्गुण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे सव्वीस जुलै रोजी खुसरू घरी आरोपी इम्रान लाख ऐंशी केली आर पी ओ हा ऑनलाइन गेम खेळायचा तो गेम खेळण्यासाठी त्याला एक लाख ऐंशी हजार रुपयांची गरज होती त्यासाठी त्याने आरशियाकडे या पैशाची मागणी केली त्या सावत्र आईने म्हणजे आरशियाने पैसे देण्यास नकार दिल्याने रागाच्या भरात इम्रानने आईचं डोकं किचन आणि हॉलमध्ये येणाऱ्या पॅसेजमधल्या मधल्या वॉशबिसिंग जोरदार कॉर्नरवर आदळलं आरशिया जोरदार किंचळल्या त्याने तिच्या तोंडावर जोरदार लात देखील मारली आणि तिथेच रक्ताच्या थारोळ्यात कोसळली यानंतर इम्रानने बेडरूमच्या कपाटात जाऊन आरशियाचे दोन सोन्याच्या बांगड्या आणि एक चेन चोरून नेली इम्रानचा बाप आमिर याला ही माहिती कळाल्यावर त्याने लगेच फरशेवरील सर्व रक्ताचे डाग पुसले आणि आपला भाऊ सलीम खुसरू याला डॉक्टरला घेऊन याला सांगितलं डॉक्टर आर आर गर्ग हे वर्षांमधले आहेत त्याने चक्क काही पैशाच्या लोभापायी मृत्यूचं खोटं प्रमाणपत्रही दिलं प्रत्यक्षात ही, ही हत्ये असताना हा नैसर्गिक मृत्यू असल्याचं प्रमाणपत्र या डॉक्टरांनी दिलं गुन्हे शाखा दोनच्या टीमला याच्या संशयास्पद मृत्यूची माहिती मिळाली त्या दृष्टीने तपास केल्यावर आरोपी आमिर खान याने मयत आरशिया या रात्या घरात फरशीवर पडल्याने डोक्याला इजा झाल्याने तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं मात्र पोलिसांनी अधिक तपास केल्यावर घटनास्थळात सीसीटीव्ही पाहिल्यावर इम्रान सकाळी दहा वाजून बावीसच्या सुमारास घरी गेल्याचं दिसलं त्यानंतर इम्रानची अधिक चौकशी केल्या असता संपूर्ण घटनेचा भांडाफोड झाला आज सायंकाळी वसई पोलिसांनी आरशियाईचा मृतदेह वसई कुळावाडी कुळीवाडा येथील मुस्लिम दफनभूमीतून काढून शविच्छेदनासाठी मुंबईच्या जे जे रुग्णात पाठवून दिलाय तर आरोपी मुलगा इम्रान खुसरू बाप आमिर खुसरू सुलतान सलीम खुसरू आणि डॉक्टर आर आर गर्ग यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे त्यामुळे आता या सर्वांची रवानगी ही तुरुंगात करण्यात आलेली आहे असं म्हणतात की त्यांनी असा बनाव आखला की आमच्या आईचा नैसर्गिक मृत्यू झालाय परंतु पोलिसांच्या ज्या तपासापासून कोणी जाऊ वाचू शकत नाही यामध्ये क्राईम युनिट टू यश मोठं मानावं लागेल का त्यांनी अधिक तपास केला आणि त्यांना थोडासा क्ल्यू मिळाला आणि संपूर्ण हत्येचा उलगडा झाला